Hi everyone, मी Monika Mohan, welcome back to my channel. आज ना मी तुम्हाला एक अपेक्षित बदल दाखवणार आहे. म्हणजे हा बदल ना खूप दिवसापासून झालाय, पण मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की शौर्य ना बीटचा ज्यूस कधी घेईल काय माहिती, पण माझं पाहून तो आता बीटचा ज्यूस घ्यायला सुरुवात केली आहे. आणि माझी खूप अपेक्षा होती की ह्याने बीटचा ज्यूस प्यायला सुरुवात करावी आणि गेल्या 15 दिवसांपासून बीटचा ज्यूस तो माझ्यासोबत घेतोय आणि हा त्याच्यामध्ये अपेक्षित बदल झालेला आहे, त्यामुळे मी खूप हॅप्पी आहे. खरं तर शौर्य लहान होता ना तेव्हा माझ्याकडून खूप साऱ्या चुका झाल्या आहेत. ते म्हणजे की शौर्य लहान असताना तो जे काही खात नसायचा ना मग ते मी त्याला फोर्स करायची नाही खाण्यासाठी, आणि जे तो खायचा ना मग ते ते मी बनवून द्यायची. त्याच्यामुळं मग त्याला ती तशी सवयच झाली होती की जे पाहिजे ना ते भेटतंय आणि जे नको खायला तर मग ते त्याच्यासाठी काही कोणी फोर्स करत नाही. मग त्याचा परिणाम असा झाला की मग त्याच्या हिरव्या पालेभाज्या आणि फ्रूट खाणं बंद झालं. आणि मग परिणाम आपल्याला तर माहीतच असतो की वीकनेस वगैरे येतो लहान मुलांमध्ये, फेसवरती लगेच असे व्हाईट डाग येत असतात आणि ते ते सगळं कारण असतं विटामिन्स वगैरे कमी झाल्याचे. आणि मग मी आता त्याला आहे ना कंटिन्युअसली आता सगळंच देण्याचा प्रयत्न करत असते. हे सगळं सांगण्याचा हाच उद्देश आहे की तुमची मुलं जर लहान असतील तर मग त्यांना आत्तापासूनच सगळ्या गोष्टी खाण्याच्या सवयी लावून ठेवा, नाहीतर पुढे गेल्यावरती खूप अवघड होतं, त्यांच्यासाठी स्पेशल भाजी वगैरे बनवावी लागते. असं मला अजूनही होतं आहे, पण मी आता त्या गोष्टी थोड्याशा बदलायला सुरुवात केली आहे, म्हणून मी ह्या तुमच्याशी शेअर करते. आज ना मी मस्तपैकी बटाट्याची भाजी बनवणार आहे. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की बटाट्याची भाजी नको वाटते, कंटिन्युअसली बटाट्याची भाजी घरामध्ये बनतच असते, पण तीच भाजी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने, इंटरेस्टिंग पद्धतीने जर बनवली आणि थोडीशी वेगळी चव देणारी जर भाजी असेल तर मग आवडीनेच खातात सगळेजण. तर मग मी ते ना बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि आता ते छोटे छोटे तुकडे करून घेते बटाट्याचे. ही जी कढई आहे ना ही मी 2 दिवसापूर्वी घेतली होती. ॲल्युमिनियमची जी कढई होती ना ती आहे आत्ता पण माझ्याकडं, पण ती थोडीशी पातळ आहे आणि मग त्याच्यावरती भाजी करपते पटकन, म्हणून मी ही स्टीलची कढई घेतली. 2 दिवसापूर्वी घेतली, ही लेबलसुद्धा अजून निघालेलं नाही आहे. आणि यामध्ये सगळ्यात आधी मी ना स्वीट बनवलं होतं, पायनॅपल शिरा बनवला होता आणि आज बटाट्याची भाजी बनवणार आहे सेकंड टाईम.
आता बऱ्याच ठिकाणी मी असं वाचलं होतं की ॲल्युमिनियमच्या भांड्यांचा कमी वापर करायचा, स्टीलच्या भांड्यांचा जास्त वापर करायचा. असं का ते त्याचे काहीतरी साईड इफेक्ट्स आहेत त्यामुळे. आणि त्याचबरोबर मातीच्या भांड्यांचासुद्धा जास्त वापर केला ना ते हेल्थसाठी चांगलंच असतं. पण मातीची भांडी काही माझ्याकडे टिकणारी नाही आहेत, म्हणून मग मला कढई तर घ्यायचीच होती, मग मी ती स्टीलची कढई घेतली. आणि आता ह्या कढईमध्ये मी भाजी बनवत आहे. आणि तशी त्या मानाने ना ही कढई खूप हेवी आहे, बॉटम खूप हेवी आहे त्याचा, त्याच्यामुळं भाजी करपण्याची काही शक्यता वाटत नाही. पण स्टीलची भांडी म्हटलं ना पटकन हे होतात, जळायला लागतात. तर बघूया आता पहिल्यांदा मी भाजी बनवते कशा पद्धतीची भाजी होती आहे, की बॉटमचा काय इफेक्ट होतो की काय. आता भाजी बनवायला घेतली तर मी त्यामध्ये 2 चम्मच तेल ॲड केलं आहे, त्यामध्ये जिरा ॲड केला, मोहरी ॲड केली आणि त्यानंतर कढीपत्त्याची पाने ॲड केली. त्याचबरोबर उभा चिरलेला कांदा ॲड केलेला आहे मी. थोडीशी वेगळ्या पद्धतीची भाजी बनवायची आहे त्यामुळे मी उभा कांदा कट केला आणि त्यानंतर 1-2 हिरव्या मिरच्या आधी अर्ध्या तोडून टाकल्या आहेत. आणि आता कांदा चांगला फ्राय होईपर्यंत मग मी तोपर्यंत कोथिंबीरसुद्धा कट करून घेते आणि त्यानंतर यामध्ये टोमॅटो ॲड करायचे आहेत. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी यामध्ये हळद आणि मीठ ॲड करायचं असतं. ही टिप मी बऱ्याचदा सांगत असते. आणि मी काय करत असते की ह्या स्टेपला मी भाजीला जितकं मीठ लागतं ना तितकं मीठ ॲड करते, म्हणजे डबल डबल मीठ टाकायची गरज लागत नाही आणि मग मिठाचा अंदाजसुद्धा आपला फसत नाही. त्यामुळे मी एकदम ह्याच स्टेपला मी मीठ ॲड करत असते. चला आता टोमॅटो सॉफ्ट झाले, त्यानंतर यामध्ये ना मी लाल तिखट टाकलं आहे, कांदा लसूण मसाला ॲड केला आहे, थोडासा संडे मसाला ॲड केलेला आहे, त्याचबरोबर धना पावडर आणि मटन मसाला हे सगळं मी इक्वल क्वांटिटीमध्ये घेतलं आहे, म्हणजे हाफ चम्मच घेतला असेल मसाल्याच्या डब्यामधील. आणि मग सगळं मिक्स करून घेतलं आणि यामध्ये कोथिंबीर ॲड केली आहे. ह्या स्टेपला जर कोथिंबीर ॲड केली ना खूप छान फ्लेवर कोथिंबीरीचा येतो भाजीमध्ये आणि त्याचं ते जे असतो ना सुगंध वगैरे तो सगळा भाजीमध्ये उतरतो. त्यामुळे मी ह्या स्टेपला ना कोथिंबीर ॲड करायचं बिलकुल विसरत नाही. तर यामध्ये आता बारीक चिरलेले बटाटे यामध्ये ॲड केले आहेत, पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये ना पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही, आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे, ती पण वाफेवर शिजवायची आहे. आणि हीच ह्या भाजीची खासियत आहे. मी थोडंसं म्हटलं की इंटरेस्टिंग पद्धतीने आपण भाजी बनवतोय तर ती ह्या अशा पद्धतीने, कारण रेग्युलरली आपण पाणी घालत असतो भाजीमध्ये आणि ही थोडीशी वेगळी आंबट तिखट अशी भाजी बनणार आहे. टोमॅटोने ना भाजीमध्ये असा आंबटपणा उतरतो टोमॅटोचा, त्यामुळे ती आंबट लागते. आणि पाणी वगैरे काही ॲड न करता झाकण ठेवून झाकणावरती पाणी ॲड केलं तरी चालतं, म्हणजे वाफेवरती बटाटे चांगले शिजतात. आणि बटाट्याच्या जर फोडी लहान केल्या असतील तर मग त्या पाण्याची सुद्धा गरज लागत नाही, की तसेच वाफेवरती चांगले शिजून जातात बटाटे.
आता भाजी बनती आहे ना तोपर्यंत मी इकडची कामं करून घेते. आता काल खूपच पाऊस होता आणि दिवसभर पाऊस असल्यामुळे ना कपडे काही सुकले नव्हते. मग मी सकाळीसुद्धा ही कपडे उन्हामध्ये टाकली होती, तर मग छान सुकले आहेत. आता ही साडी वगैरे होती ती ठेवून द्यायची. तर मग म्हटलं की आता उन्हाने जास्त तापण्यापेक्षा ना फोल्ड करून कपाटामध्ये ठेवून दिलेलं बरं. कसं असतं, आपण आपली नवीन कपडे जे असतात ना, विशेषतः साड्या, त्यांना खूपच केअर करत असतो आणि मग जास्त तापायला नको, कलर वगैरे जाईल किंवा मग असं आपल्याला मनामध्ये येतंच, असं काही होत नाही पण असं मनामध्ये येतं. तर मग म्हटलं की चला आता भाजी शिजायला ठेवली ना तेवढ्या वेळामध्ये मी इकडच्या कपड्यांची फोल्ड वगैरे करून मग कपाटामध्ये ठेवून देते. आता बटाटे शिजले आहेत, आता वरतून गरम मसाला ॲड करायचा, त्याचबरोबर बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर ॲड करायची आणि ही अशी क्रंची बटाट्याची भाजी तयार झाली आहे. हिची ना चव खूप टेस्टी लागते, तुम्ही एकदा करून बघा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल ही भाजी. चला आता ही कालची कपडे आहेत ती उन्हामध्ये चांगली वाळली, आता ती ठेवून देते आणि आता आजची जी कपडे असणार आहेत ना ती धुवून वाळायला टाकायचे आहेत. बघा आता 2-4 दिवसांपासून ना दुपारनंतर खूपच पाऊस येतो आहे आणि त्याच्यामुळं कपडेसुद्धा सुकत नाही. मग म्हटलं की सकाळी सकाळी आपलं लवकर कपडे धुवून टाकलेली बरं पडतं, म्हणजे सुकतात पण. आता ह्या दोरीवरती मी कपडे टाकते ना, ह्या दोरीवरती पाऊस तर काही लागत नाही, पण मग काय होतं की पावसामुळे कपडे सुकत नाही. आता 2-4 दिवस असा प्रॉब्लेम झाला आहे की दुपारनंतर कंटिन्युअसली पाऊस येतोच आहे आणि इतका पाऊस येतो की मग कपडे तर सुकत नाहीच नाही. आणि पाऊस यायला तर पाहिजेच, पण मग हे असे प्रॉब्लेम असतात छोटे छोटे आणि त्या सगळ्यासाठी आपल्याला काही ना काही ऑप्शन तर काढावेच लागतात. आता तर कंडिशन खूप चांगली आहे, पावसाळ्यामध्ये तर खूप पाऊस असतो आणि तेव्हा तर खूपच अवघड कंडिशन होणार आहे कपड्यांची. बाकीचं वातावरण तर मला खूप आवडतं आणि पावसाळा म्हटलं ना तो तर खूपच माझा आवडीचा ऋतू आहे. चला आता ही बाल्कनी ना मी बरेच दिवस धुतली नव्हती आणि कबूतर येत असतात, मग अधूनमधून आपण जर घरी नसलो ना मग खूपच घाण करून जातात. आणि हा युनिव्हर्सल प्रॉब्लेम आहे मला तर वाटतंय की बाल्कनीमध्ये कबूतर येऊन घाण करून जातातच जातात. आणि मोस्टली आपण जेव्हा घरी नसतो ना तेव्हा मग त्यांची जास्तच दंगामस्ती चालू असते बाल्कनीमध्ये. आता हे सगळे प्लांटर्स आहेत ना मी एक साईडला काढून घेते आणि तिथे आपण रोज पाणी टाकत असतो ना तर प्लांटर्सच्या खालीसुद्धा असं मातीचे डाग वगैरे असतात, मग ते सुद्धा म्हटलं क्लीन करून घ्या. आणि 2-3 प्लांटर्स आहेत ना ते तुटले आहेत, ते मला चेंज करायचे आहेत आणि त्यांच्यामुळे खूपच माती खाली जाते, त्याच्यामुळे मग बाल्कनी खराब होते आणि ह्या दोन कारणांमुळेच बाल्कनी धुवायची गरज पडते.
आता बाल्कनी इथे धुवून घेतली आहे आणि मी फक्त पाण्यानेच धुतली तरी खूप छान क्लीन झाली आहे. आणि अजून एक मी सांगते की इथे मनी प्लांटला ना 4 ते 5 असे कोंब आले आहेत आणि नवीन पाने येणार. आता नवीन पालवी सगळ्याच गोष्टींना फुटलेली आहे, तर मग खूपच भारी वाटते. आणि मी इथे तुम्हाला सांगते की मी कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत किंवा सेंद्रिय खत किंवा कुठलंही खत वापरत नाही, तरी पण माझे इतके छान प्लांट्स आहेत ना की त्यांना पाहून खूप छान वाटतं. आणि मी ह्या मनी प्लांट्सला फक्त कोकोपीट यूज करत असते, कोकोपीट मी टाकत असते. कसं तर मी फक्त नारळ वगैरे घरी घेऊन आले ना, मग मी त्याचं नारळ सोलताना त्याचं जे कोकोपीट निघतं ना, मग ते मी त्या कुंडीमध्ये ॲड करत असते. आणि इथे पण कढीपत्त्याला बघा किती ब्रांचेस आले आहेत, 2-3 ब्रांचेस फुटलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता काही याचं प्रुनिंग वगैरे करायची गरज नाही, जसं की मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं. आणि तसं तर त्याची हाईटच वाढत गेली आहे खूप, पण असो आता तर यापुढे तर व्यवस्थितच होईल असं मला वाटतंय. आणि हे असं माझी बाल्कनी पाहून ना मला खूप प्रसन्न वाटतं. तर आता हे सगळं मी आता क्लिनिंग झाली आहे, तर मग प्लांट सगळे लावून देते एका ठिकाणी.
आज ना मी icecream बनवणार आहे आणि माझ्याकडे कस्टर्ड पावडर आहे स्ट्रॉबेरी फ्लेवरची. व्हेनिलाची मी पाहत होते पण तेव्हा मॉलमध्ये अवेलेबल नव्हती, सो स्ट्रॉबेरीची होती, त्याच्यामुळं मग मी स्ट्रॉबेरीचीच घेऊन आले. तर आज याची आपण icecream बनवणार आहोत. इथे आहे अर्धा लिटर दूध. तर चला मी आता बनवायला सुरुवात करते. आणि icecream काय आत्ता बनवायला सुरुवात केली आणि आत्ताच होणार नाहीये, म्हणजे 7-8 तास ती फ्रीजमध्ये ठेवायला लागते. तर पाहूया आता तर बनवणार आणि कदाचित संध्याकाळी किंवा मग उद्या सकाळी खायला मिळेल. सो चला आता बनवायला घेते मी.
अगेन स्टीलची कढई घेतली आहे मी icecream बनवण्यासाठी. त्यामध्ये अर्धा लिटर दूध ओतलं आहे आणि यामध्ये आता साखर ॲड करायची. आणि कसं icecream बनवायला तर उशीर तो लागतोच. ही जी फर्स्ट मेथड आहे ना हिला उशीर लागत नाही, पण मग आपण जेव्हा कस्टर्ड पावडर ॲड करतो आणि ते पुन्हा एकदम क्रीमी स्ट्रक्चर येईपर्यंत आपल्याला जेव्हा मिक्स करून घ्यायचं असतं ना तोपर्यंत खूप वेळ लागतो. आता icecream काय आपण नेहमी नेहमी बनवत नाही, मग एक कधीतरी icecream बनवायची असेल ना तेव्हा घरातली मुलं सगळी एक्सायटेड असतात. आता शौर्यसुद्धा तितकाच एक्सायटेड होता icecream बनवायची आहे म्हटल्यावरती. आता स्ट्रॉबेरी फ्लेवरचं हे जे आहे ना कस्टर्ड पावडर मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडं दूध ॲड करायचं आणि त्याचा एकदम मस्त मिक्सचर तयार करायचा आहे, म्हणजे घोळ तयार करायचा आहे. त्याच्या एक कुठलेही लम्स वगैरे राहायला नको, नाहीतर मग गरम दुधामध्ये लवकर ते मिक्स होत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं आहे. आता दुधाला उकळी आली ना आता यामध्ये ना वाटीभर साखर ॲड केली आणि साखर विरघळली ना मग त्यामध्ये कस्टर्ड पावडरचं जे दुधामध्ये मिक्सचर तयार केलं आहे ना ते ॲड करायचं आहे. त्यानंतर फुल गॅसवरती मी काय केलं मग हे सगळं मिक्स करत राहिले, कंटिन्यू हलवत राहायचं आहे. जोपर्यंत आपल्याला आईस्क्रीमचा स्ट्रक्चर येत नाही ना तोपर्यंत हे हलवत राहायचं आहे. आणि कसं असतं, icecream खायला आपल्याला खूप छान वाटतं, पण त्याच्यामागे ना करायला खूप मेहनत असते. आता हे गॅसचं तर इतकंच काम आहे, पण मग त्यानंतर सगळं फ्रीजचं काम आहे, पण ते सुद्धा खूप उशीर लागतो त्या सगळ्या गोष्टींना. म्हणायला आपण icecream खूप बनवायची म्हटलं तर खूप इझिली आपण सांगतो की icecream बनवायची आहे, पण त्या सगळ्या गोष्टीला तितकाच वेळ लागत असतो. तर आता हे कंटिन्यू मी हलवत राहते, जोपर्यंत हे दूध आईस्क्रीमच्या फॉर्ममध्ये येत नाही तोपर्यंत कंटिन्यू हलवत राहायचं. 15 ते 20 मिनिटांनी असं काहीसं झालेली आहे कन्सिस्टन्सी. त्यानंतर मग थंड होऊ दिलं आणि ह्या अशा पद्धतीने थंड झाल्यानंतर मग मी ते फ्रीजमध्ये एक तासभर ठेवायचं आहे आणि नंतर मग जे व्हिप क्रीम वगैरे आहे ना ते मिक्स करायचं आहे.
आता हे ना कंप्लीट एक तासाने मी बाहेर काढलेलं आहे, बघा कसं झालेलं आहे स्ट्रक्चर याचं. आणि आता यामध्ये ना ही व्हिप क्रीम आहे ही मिक्स करायची आहे, पण आधी व्हिप क्रीमला थोडंसं मिक्स करून घ्यावं लागेल. तर आता ते मिक्सर नाही आहे माझ्याकडं, तर हे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच मिक्स करून घेणार आहे. एवढ्या क्वांटिटीमध्ये मी घेतली आहे व्हिप क्रीम.
आणि मिक्सरमध्ये एकदा मिक्स करून घेतलेली व्हिप क्रीम मी यामध्ये ॲड केलेली आहे. यामध्ये बघा केसरचं पाणीसुद्धा ॲड करतात, पण माझ्याकडे काही केसर अवेलेबल नाही, त्यामुळे मी ॲड नाही केलेलं. त्याचबरोबर कलर ॲड करतात, पण स्ट्रॉबेरी कलर आहे आणि नॅचरल हा कलर चांगला दिसतोय. आता यामध्ये थोडासा फेंट कलर वाटतोय, पण आईस्क्रीमला ना छान कलर आलेला होता, त्यामुळे मी काही यामध्ये कुठलाही ॲडव्हान्स कलर ॲड केलेला नाही आहे. नॅचरली जितकं स्ट्रॉबेरी फ्लेवरचं जे कस्टर्ड पावडर आहे ना त्यांनी जितका कलर दिला ना त्याच कलरवरती मी डिपेंड आहे. आणि हे असं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मग
सो आता ही icecream फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी तयार झाली आहे. तर आता मी एका डब्यामध्ये भरून ठेवते.
आणि हा जो डब्बा आहे ना यामध्ये मी ही icecream काढून घेतली आहे आणि वरतून शोसाठी आपलं टुटी फुटी ॲड केलेली आहे आणि खूप छान असं icecream दिसते, एकदम फॅमिली पॅक आपण जसं बाजारातून आणतो ना तशी icecream दिसते. पण अजून याला ना फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि फ्रीजमध्ये आता किती वेळ घेईल ना हे मलाही माहिती नाही आहे. सो डब्बा असा पाहिजे की एअर टाईट पाहिजे, एकदम हवा आत जायला नको. आता ही मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि खाण्यासाठी केव्हा तयार होती ना त्याचीच वाट पाहूया. Thank you for watching.